नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला एक धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आपल्याला पाहायला मिळतं की काव्य पार्थ एकमेकांच्या प्रेमात धुंद व्हायला लागले आहे. पार्थला तर काव्याबद्दल असणाऱ्या प्रेमाची जाणीव अगोदरच झालेली होती, पण आता काव्यालाही पार्थबद्दल तिच्या मनात किती प्रेम आहे हे आता तिलाही समजलेलं असतं. त्यामुळेच ती आता तिच्या मनातील भावना ओठावर आणण्याचा निर्णय घेते. तर प्रेक्षकांनो, इकडे नंदिनीही जीवाला आता तिच्या मनातील सगळं काही सांगणार असते. म्हणजे आता नंदिनीही जीवाला प्रपोज करणार असते. आता दोन्हीही जोड्यांचं नातं अगदी एकमेकांच्या प्रेमाच्या सागरात अखंड बुडालेला पाहायला मिळतात. पण आता यांच्या या प्रेमाला कोणाची नजर लागते की काय याचीही भीती तर आहेच. म्हणजेच आता या आपल्या घरातच खुरापती करणाऱ्या वसुंधरा आणि रम्या मात्र चांगलंच हातपाय धुवून काव्याच्या आणि जीवाच्या मागे लागलेले आहे. त्यांनाही आता काव्याच्या आणि जीवाच्या भूतकाळातील प्रेमाचे सत्य समजलेले असते. त्यामुळे त्याही आता देशमुख फॅमिलीमध्ये चांगलाच बॉम्बस्फोट करण्याच्या मागे लागलेले असतात. पण त्याआधीच आता आपली हुशार काव्या पार्थला तिच्या मनातील सगळं काही सांगून मोकळी होताना आपल्याला पाहायला मिळेल. अर्थातच काव्या आता पार्थला प्रपोज करणार आहे आणि तिच्या मनात असलेले पार्थबद्दलचे प्रेम ती आता पार्थसमोर व्यक्त करणार आहे. त्यासाठी काव्या आता छानपैकी सरप्राईज डेट अरेंज करते आणि पार्थला ती स्वतःहून डेटला घेऊन जाते आणि पार्थसाठी ती छानशी मनापासून त्यांच्या नात्याची ओळख करून देणारी अंगठी तयार करून घेते. जसे पार्थने तिला काव्यार्थ नावाचे पेंडल दिले असते, तसेच काव्यही पार्थसाठी मौल्यवान अशी अंगठी तयार करून घेते आणि पार्थला ती अंगठी देत प्रपोज करायचं असं ठरवते. तर काव्य आता छानपैकी साडी घालून रेडी होते आणि पार्थलाही तयार व्हायला सांगते. ती पार्थला शेवटपर्यंत सांगत नसते की आपल्याला जायचं कुठे आहे. तेव्हा पार्थ काव्य इतक्या तयार होऊन त्याला कुठेतरी घेऊन जाते हे बघूनच खुश झालेला असतो. तर तो तिला विचारत असतो की तुम्ही मला कुठे घेऊन जात आहे, तुम्ही मला सरप्राईज देत आहात की आपण कुठे फिरायला जातोय? तेव्हा काव्य म्हणते, समजेल तुम्हाला सगळं, तुम्ही फक्त माझ्यासोबत चला. तर मग आता काव्य पार्थला घेऊन जाते. तिथे गेल्यावर ते सगळं बघून पार्थचा आनंद गगनातही मावत नसतो. तो आनंदाने उड्याच मारत असतो. तर आता दोघेही छान एकमेकांसोबत गप्पा मारत आनंदात एन्जॉय करत असतात. तेव्हा आता काव्या अंगठी काढते आणि गुडघ्यावर बसून पार्थला अंगठी देत प्रपोज करत म्हणते की पार्थ, तुम्ही माझ्या आयुष्यात आल्यावर माझ्यासारख्या फिसकारणाऱ्या मांजरीला मायेची पाझर घातली. तिला कधी तुमच्या प्रेमात पडायला भाग पाडलं हे मलासुद्धा नाही कळालं. मी इतके अलगद तुमच्या प्रेमात पडले ना की हे सगळं कधी कसं कुठे झालं हे मलासुद्धा नाही कळालं. पण पार्थ, मी मनापासून सांगते की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. मला तुमच्याशिवाय एक मिनिटही आता राहवत नाही. मला तुमच्या माझ्यासोबत मजामस्ती करणं, मला एका लहान मुलीपेक्षा जास्त जपणं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्यासोबत एक निखळ मैत्री निभावणं, माझ्या प्रत्येक सुखदुःखात माझ्यासोबत होतात आणि म्हणूनच ही काव्य आता तुमच्या पुढील आयुष्यात तुमच्या प्रत्येक सुखदुःखात कायम तुमच्यासोबत असेल. पार्थ, I love you असं आता काव्य म्हणते. काव्याच्या तोंडून हे सगळं ऐकत असतात पार्थचे कान तृप्त झालेले असते. तो हात पुढे करतो तेव्हा आता त्याला प्रेमाने ती अंगठी घालते.
तेव्हा आता पार्थ काव्याला म्हणतो, या फिसकरणाऱ्या मांजरीला हा बोक्का कायम सुखात ठेवीन आणि या मांजरीशिवाय या बोक्याला तरी कोण आहे, असं म्हणत दोघेही आनंदात असतात. तर आता दोघेही छानपैकी रोमॅन्टिक गाणे लावून डान्स करतात आणि दोघेही एकमेकांसोबत आनंदात असतात. तर प्रेक्षकांनो, काव्य पार्थच्या आनंदी नात्याला आता परत कोणाची नजर लागायला नको. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मालिकेची पुढील स्टोरी खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.